जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या 40 दिवसांपासून मक्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे. मात्र मक्याला अपेक्षित भाव मिळत नसल्यानं शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करत आहे.
शहरातील जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीतील मका हे मुख्य पीक आहे. जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीत गेल्या 40 दिवसांपासून मक्याची आवक वाढली असून 40,000 क्विंटल मका विविध भागातून विक्रीसाठी या ठिकाणी आला आहे. यंदा मक्याच्या दाण्याची गुणवत्ता चांगली असल्यानं ओलसर मका 1000 ते 1100 रुपये प्रति क्विंटल दराने विकली जात आहे. जाधववाडी परिसरातील बाजार समितीचे रस्ते सध्या आपल्याला पिवळसर झालेले पाहण्यास मिळत आहेत, कारण शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेला ओलसर मका वाळवण्यासाठी रस्त्यांवर टाकला आहे. महाराष्ट्र शासनानं यंदा संपूर्णपणे सुकलेला FAQ दर्जाच्या मक्याला 1340 रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर केला आहे. मात्र अजूनही भरडधान्य खरेदी केंद्र सुरू न झाल्यानं शेतकऱ्यांना आपल्याकडील मका व्यापाऱ्यांना कमी दरात विकावी लागत असल्यानं शेतकरी नाराज झाले आहेत. भरडधान्य खरेदी विक्री केंद्र लवकरात लवकर सुरू करण्यात यावं अशी मागणी शेतकरी करत आहेत.
29 seconds.